नमस्कार, जय हिंद, जय maharashtra. मी आरीफ शेख, महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना सरचिटणीस. आज आपल्यासमोर येण्याचं कारण की ड्रा- सर्व वाहन चालक, ते मग टू व्हीलर असू दे, फोर व्हीलर असू दे, taxi, rickshaw, truck, tempo, bus व जेवढ्या पण मोठ्या गाड्या आहेत त्यांच्यासाठी स- केंद्र सरकारने एक नवीन कायदा आणलेला आहे आणि ते कायद्यामध्ये एखादा अपघात झाला तर त्या वाहन चालकाला दहा वर्षाची शिक्षा तसेच सात लाख रुपये दंड आकारण्यात येणार आहे. आणि साहजिकच आहे, आज तुम्ही पूर्ण भारतामध्ये बघत असाल की ते maharashtra असू दे किंवा इतर राज्य असू दे, सर्व आज वाहन चालक रस्त्यावरती उतरलेले आहेत. आणि त्याचा सर्वप्रथम जेवढे पण वाहन चालक आज रस्त्यावरती उतरलेले आहेत त्याच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना सर्वप्रथम त्याला पाठिंबा जाहीर केलं होतं आणि आता पण ते पाठिंबा जाहीरपणे आम्ही देत आहोत. राहिली गोष्ट, साहजिकच आहे, रस्त्यावरती सर्व वाहन चालक उतरलेले आहेत. उद्या आम्ही तीन वाजता मुंबई, ठाणा, रायगड, पालघर व maharashtraत जेवढे पण जिल्हाधिकारी आहेत त्या ठिकाणी भारतीय न्याय संहिता कायदा एकशे त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस भाग क्रमांक सहा सूची क्रमांक एकशे सहा वन ऑब्लिक टू याच्या विरोधात आम्ही सर्व जिल्हाधिकारीला हे निवेदन आम्ही या ठिकाणी द्यायला जाणार आहोत. आणि हे पत्र फक्त जिल्हाधिकारीला तर आम्ही देणारच आहोत, त्याचबरोबर इकडचे maharashtraचे राज्यपाल रमेश बैस त्यांना, इकडचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजित पवार साहेब आणि त्याचबरोबर सोबत सेंट्रलला आपण पीएम ऑफिस, प्राईम मिनिस्टरच्या कार्यालयात व त्या संबंधित जेवढे पण आहेत आणि त्याच्यामध्ये मुख्य जे आहेत भारताचे राष्ट्रपती, त्यांना पण आम्ही ते पत्र त्या ठिकाणी मेलद्वारा त्या ठिकाणी पाठवणार आहोत. राहिली गोष्ट, हे जे कायदा आहे भारत राजपत्र, हे तुम्हाला गॅजेटचा मी हे दाखवतोय आणि त्याच्यामध्ये जे कलम आहे हे बघा, हे बाजूला मी हायलायटरने केलेलं आहे, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे कॉझिंग डेथ बाय नेग्लिजन्स आणि त्याच्यामध्ये हा हा जे आहे ते पूर्ण कायदा त्याच्यामध्ये लिहिलेला आहे की दहा वर्ष त्याच्यामध्ये हे शिक्षा आणि सात लाख रुपये दंड असं त्याच्यामध्ये ते नमूद केलेलं आहे. आणि हे कुठेतरी काळा कायदा आहे. पहिला याच्यामध्ये समजा एखादा अपघात झाला तर त्याच्यामध्ये दोन वर्षाची शिक्षा होती, जास्तीत जास्त दोन वर्षाची शिक्षा होती. परंतु हे आता साहजिकच आहे, दहा वर्षाची शिक्षा त्या ठिकाणी केंद्र सरकारने एक कायदा बनवलेला आहे. आणि कालच गृह सचिव, केंद्राचे गृह सचिव त्यांनी एक तिकड म्हणजे दिल्लीला युनियनला घेऊन, खूप काही युनियनला घेऊन त्या ठिकाणी बसले होते आणि त्याच्यामध्ये गृह सचिवांनी सांगितलं की ते संप मागे घेण्यात आला आहे. परंतु मी आज सांगू इच्छितो की आज पण मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये व इतर राज्यामध्ये आज पण ते संप चालू आहे. कारण का आमची महाराष्ट्र वाहतूक सेनेची स्वतःची अशी मागणी आहे की हे काय हे जे कायदा आहे हे टोटल रद्द करावं आणि त्याच्यामध्ये काय ना काय नवीन तरतूद करून त्याच्यामध्ये ते कायद्याला थोडंसं पहिलं जसं दोन वर्षाचं जे कायदा होतं तशा ते कायदा बनवावं. राहिली गोष्ट, आज मी वाहन चालक जेवढे पण आहे आणि केंद्र सरकारला पण सांगू इच्छितो की आज आम्ही फक्त या ठिकाणी पूर्ण उद्या तीन वाजता सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देण्यासाठी जाणार आहोत आणि वेळ पडली तर महाराष्ट्र वाहतूक सेना, सन्मान राजसाहेबांची सेना, राजसाहेबांचे मनसैनिक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. एवढाच बोलतो. जय हिंद, जय maharashtra.
Yeah.